हाय गाईज, नमस्कार. आज ना आपण आलूच्या पानाची एक वेगळी पद्धत बघूया. नको फ- तळून काढायला, नको उकड काढायला, तरी बघा ही ना त्याच्यासाठी आपण हे बघा अशी छोटी छोटी पानं घ्यावी आणि हे मी तुम्हाला एक वेगळी पद्धत दाखवणार आहे आलूच्या पानाची. तर हे बघा, मी छोटी छोटी पानं अशी हे हे बघा अशी छोटी छोटी पानं घेतलीत आणि पूर्ण स्वच्छ धुतलीत. आता ह्याला पूर्ण पुसून काढीन आणि आपलं बट बेटर बनवूया. हे बघा, हे बघा गॅसवर मी ठेवलाय उकडायला. खाली पाणी टोपात ठेवलं आणि हा गॅसवर उकडायला ठेवलाय. आता याच्यावर आपण झाकण देऊया. चला आता आपण या छोट्या पानांची पद्धत बघूया. तर एक पान घेतलंय आणि हे सारण आहे, सारण काय दुसरं नाही. तर हे बघा आपण सारण लावूया पानाला. तर ही लहान पानाची पद्धत आहे, तुम्ही जरूर बघा. हे बघा ह्याला मी सारण लावलं आणि सारण लावून ह्याच्यावर काय मी दुसरं पान ठेवणार नाही, तर हेच पान असं आपण फोल्ड करूया. हे बघा, जसं आपण मोठ्या पानां करतो तसंच आहे ना, असं आपण फोल्ड करून घेऊया. हे बघा आत्ता हे बघा ही झाली अशी छोटीशी फोल्ड. असंच याप्रमाणे आपण सगळ्या पानांच्या फोल्ड करून घेऊया. हे बघा. तर ह्याला सुद्धा आपण असंच सारण लावून घेऊया. बघा मी याच्यावर एकावर एक पानं ठेवलेली नाहीत, एकेका पानालाच सारण लावलेलं आहे पिठं. हे बघा, तर ह्याला पण आपण असं पूर्ण असं सारण लावून घेऊया. ही आहे एक पानाची पद्धत, नवीन पद्धत. हे बघा असं ह्याला पण आपण थोडं थोडं सारण असं लावून घेऊया आणि हे असं फोल्ड करत जाऊया. हे बघा, हे असं आपण फोल्ड करूया. हे बघा, हे अशा छोट्या छोट्या आपल्याला उकडायच्या नाही आहेत, अशा छोट्या छोट्या आपण करून घेऊया. हे बघा, आता हे जेवढी माझ्याकडे छोटी पानं आहेत ना तेवढ्यांना मी लावून घेते. तर गाईज तुम्हाला समजलंच असेल. तर ही आहे वेगळी पद्धत, तुम्ही बघितली असेल नसेल मला नाही माहिती, पण ही आज मी वेगळ्या पद्धतीत तुम्हाला एका पानाची आलूवडी दाखवलेली आहे. असं फोल्ड करत जायचं.
अशा छोट्या छोट्या आपण फोल्ड केल्यात. आता आपण सगळ्या या अशा फोल्ड करून घेऊया. तर हा बघा आपला तवा गरम करत ठेवलेला आहे. आता ह्याच्यात आपण तेल टाकूया. तर आपलं हे तेल टाकलं ना की आपण ज्या ह्या वड्या बनवल्यात ना या त्याच्यावर आपण फ्राय करून घेऊया. आपल्याला काय तळून नाही काढायच्या, त्या अशा तेलावर फ्राय करायच्यात. तर हे बघा तेल आता आपलं तापले, तर एक एक वड्या मी आता ह्याच्यात टाकते. बघा आहे की नाही नवीन पद्धत. हा जरा एक पान मोठा झाला, शिजेल तो सुद्धा. हे बघा असं आपण मस्त फ्राय करून घेऊया. आणि आज गुरुवार आहे म्हणून ह्या बनवल्यात. हे बघा अशा आपण सगळ्या मस्त ना अशा फ्राय करून घेऊया. तर तुम्ही ही पद्धत बघितली असेल नसेल मला माहीत नाही, पण मी ही तुम्हाला नवीन पद्धत दाखवली. मस्त अशा फ्राय कुरकुरीत फ्राय करून घ्यायच्या, खायला पण मस्त टेस्टी लागणार आणि उकडायची झंझट सुद्धा नाही. आता तो एक उंडा मी उकडलाय, एक उंडा मी वाफवून घेतलेला आहे आणि या अशा फ्राय केल्यात. बघा मस्त आपल्याला अशा या चांगल्या शिजून घ्यायच्यात. हे बाई एक साईडने मी पलटी केल्यात. हे बघा एक साईडने पलटी, आणि ना आपल्याला मंद गॅसवर करायच्यात, कारण आतलं आपलं जे बेसन वगैरे सारण आहे ना ते शिजलं पाहिजे. म्हणून आपल्याला मंद आचेवर, फास्ट गॅस नाही ठेवायचा, म्हणजे ते आतलं सारण पण आपलं शिजलं जाईल. तर गाईज तुम्हाला ही आलूवडीची पद्धत जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की कशी पद्धत आवडली की नाही ते. तर हे बघा मंद गॅसवर आता मी मस्त आहे ना कुरकुरीत फ्राय करून घेते.
तर आपला श्रावण पण चालू आहे. आम्ही मच्छी खातो संडे, बुधवार, शुक्रवार, फक्त शनिवार, सोमवार, मंगळवार, गुरुवार अशी भाज्या खातो. म्हणून आज गुरुवार आहे म्हणून म्हटलं चला आज आलूवडीची रेसिपी बनवूया. बघा डायरेक्ट मी फ्राय केल्यात, वाफवून वगैरे घेतलेलं नाही. वाफवलेले आहे एक ती मोठी मोठी पानं होती ना, म्हणून मी हे बघा हा सॉरी हे बघा हा एक उंडा हा एक उंडा घेतलाय वाफवून. तर याचे असे तुकडे पाडून तर फ्राय करणार त्याला, सॉरी फ्राय नाही करणार, तळून काढणार. आणि या फ्राय तर छान अशी मस्तपैकी आपली कुरकुरीत या फ्राय होणार. तर गाईज हे बघा आपल्या मस्त अशा कुरकुरीत आलूवड्या शिजलेल्या आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा कशा कुरकुरीत शिजलेल्या आहेत. आणि ही मोठी जी आहे ना ह्याचे आपण असे छोटे छोटे तुकडे करू असे इथून नंतर करते मी, आता गरम आहे. तर बघा हे आपल्या नवीन नवीन पद्धतीतल्या आलूवड्या रेडी आहेत. तर गाईज कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा. तर हे बघा मस्त अशा कुरकुरीत एक पानाची आलूवडी तयार झालेली आहे. मच्छी नाही हो, मच्छी नाही, आलूवडी आहे. मच्छीचं नाव नका घेऊ, श्रावण महिना चालू आहे. कोणचा कोणचा ज्यांचा ज्यांचा श्रावण महिना चालू असेल त्यांना राग येत असेल, अरे बापरे मच्छीचं नाव काढलं म्हणून. तर हे बघा आपली मस्त अशा एक पानाची आलूवडी तयार झालेली आहे. बघा किती छान आहे की नाही. तर चला बाय. आज मी तुम्हाला आलूवडी आलूवडीची रेसिपी, एक पानाची रेसिपी दाखवलेली आहे. तर चला बाय. तर हे बघा आता आपण बेसन घेऊया, याचं आपण सारण तयार करूया. जसं आपण आलूवडीला करतो ना तसंच सगळं याला घ्यायचं आहे, पण एक वेगळी पद्धतीने मी तुम्हाला आलूवडी दाखवणार आहे. तर हे बघा हे मी एवढं बेसन घेतलं आणि हे दोन चमचे तांदळाचं पीठ आणि हा आपल्याला लसूण ठेचून आपल्याला लसूण घ्यायचा आहे. तर हे बघा लसूण मी ठेचून घेतला. ही धना पावडर दीड चमचा टाकली आणि हा बघा गूळ घेतलाय. गूळ टाकू आपण याच्यात थोडा, चवीनुसार मीठ आणि हे चिंच भिजत ठेवलेली ह्याचं मी पाणी घेणार आहे. तर आज आहे गुरुवार, म्हणून गुरुवार स्पेशल आलूवडी पण वेगळ्या पद्धतीत. हे बघा हे चिंचेचं पाणी मी सगळं याच्यात टाकलं, म्हणजे काय होईल, खजवणार नाही. पानं खजली नाही, त्याचीच पानं आहे ती, आलूवडीचीच पानं आहेत, तरी पण आपलं चिंच टाकलेली बरी ना. हे बघा हे सगळं सारण ना आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं, जाडच ठेवायचं आहे. तरी बघा आपण सगळी पानं पुसून घेऊया. ही जी मोठी पाने आहेत ना, ही मोठी पाने पानं ह्याची मी <clears throat> उकडूनच बनवणार आहे आणि जी बारकी पानं आहेत ना त्याची मी वेगळी पद्धतीत बनवणार आहे. तरी बघा सगळी पानं अशी मी पुसून घेते. ही पानं आपली पूर्ण अशी मस्त पुसून घेऊया. तरी बघा हे डेटा आहेत ना, आपण अशी त्याला प्लेन करून घेऊया. बघा अशी मी ही चेचून घेते, म्हणजे ही आपल्याला तोंडामध्ये लागणार नाही. मोठ्या मोठ्या पानांची ती जी देठ आहेत ना, हे बघा अशी आपण टेचून घेऊया. अशी मस्त.
तुम्ही कापू पण शकता ही का पानं, शेडा, याला शेडा म्हणतात. ही शेडे ना कापूसुद्धा शिक शकता. मी कापत नाही, मी अशी टेसून घेते. तर मी ही मोठी जी पानं आहेत ना ह्याचा मी एक उंडा बनवणार आहे आणि जी छोटी पानांची मी तुम्हाला पद्धत वेगळी आहे ती शेवटी शेवटी दाखवणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत रेसिपी बघत राहिलात ना तर तुम्हाला ती पद्धत समजेल की मी छोट्या पानांच्या कशा वड्या बनवल्या त्या. हे मस्त असे सगळे आपण आता टेचून घेऊया. तर हे बघा, आपण पहिला मोठ्या पानांचा एक उंडा बनवूया. तर हे मी सारण तयार केले, ह्याच्यात मी मसाला टाकलेला नाही, नाही हळद नाही मसाला, फक्त पिठं घेतलीत आणि चिंच आणि गूळ, कारण मला ही आलूवडी आंबट गोड करायची आहे. हे बघा, तर ह्याला ना आपण मस्त असं सारण लावून घेऊया. आणि मिरचीसुद्धा घेतलेली नाही आहे, म्हणजे तिखट होण्याचा प्रश्नच येत नाही. आंबट गोड अशी ही आपली आलूवडी होणार आहे. हे बघा, ह्याला ना, आणि हा उंडा मी क मोठ्या पानांचाच फक्त बनवणार आहे आणि छोट्या पानांची पद्धत तुम्हाला ती वेगळी मी दाखवणार आहे. तर हे बघा, जेवढी मोठी पानं आहेत ना तेवढ्याला आता आपण हे सारण पूर्ण लावून घेऊया. तर गाईज बघत राहा शेवटपर्यंत, तर मग तुम्हाला छोट्या पानांची मी कशी रेसिपी, छोट्या पानांची वड्या कशा बनवल्या ते तुम्हाला माहिती पडेल. तर हे बघा, पण असं मोठ्या पानांना लावून घेऊया. ही लहान पानं साईडला ठेवते. ह्याचा मी एकच उंडा बनवणार आहे मोठ्या पानांचा. हा मात्र मी उकडून घेणार आहे, कारण ती जी लहान पानं जी मी बनवणार आहे ना ती मोठ्या पानांची नाही होणार. होऊ शकते केली तर, पण मला तशी नाही करायची आहेत, कारण मी खाणारी ती एकटीच असणार. आणि ही जी पद्धत आहे ना अशी लावायची, ती मुलीला आवडते, म्हणून मी एक उंडा तिच्यासाठी असं करणार आहे. असं मस्त सगळ्याला आपण हे लावून घेऊया. तर बघा, इकडे पाणी गरम करत ठेवले आणि चाळणीला तेल लावलं आणि चाळणीत आपण हा एवढा मोठा उंडा ठेवून देऊया. मोठ्या पानांचाच मी हा उंडा केलेला आहे, तर मस्त जाड जाड पडतील आणि हा आपण उकडून घेऊया. हे बघा, तर मी ठेवलं गॅसवर.